बोलिए गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री पंढरीनाथ भगवान की जय, संत श्रेष्ठ नामदेव महाराज की जय. नामदेवरायांना प्रदीर्घ आयुष्य प्राप्त झालं होतं, लक्षात घ्या. म्हणून अनेक संतांचा सहवास त्यांना घडलेला आहे आणि नामदेवरायांचा सहवासही अनेक संतांना घडलेला आहे. ज्यांनी नामदेवरायांना कच्चं मडकं ठरवलं होतं ते गोरा कुंभार हे सुद्धा श्रेष्ठ भक्त होते आणि त्यांचं आणि नामदेवरायांचं एक दृढ नातं आहे, लक्षात घ्या. गोरा कुंभारांना एक पत्नी आहे, लग्न झालेलं होतं आणि आनंदामध्ये संसार चालला होता. आनंदामध्ये म्हणजे कसा, भगवंताच्या नामामध्ये आनंदात संसार चालला होता. आणि एके दिवशी एक छोटंसं मूल त्यांना झालेलं आहे. पत्नीनं सांगितलं, याच्याकडे लक्ष द्या, मी पाणी आणायला जाते. आणि गोरोबा काका आपले माती तुडवत बसलेले, व्यवसायच तो होता मडकी घडवण्याचा, आणि माती तुडवत होते. विठ्ठल नाम मुखानं चालू होतं, ब्रह्मानंदी टाळी लागलेली होती, परमात्मा पंढरीनाथ हृदयामध्ये साठवलेला होता, कर्म चाललेलं होतं. तेही संसारासाठी जरी असलं तरी त्या कर्मामध्येही परमात्म्याला स्थान दिलेलं होतं. आणि वाणीनं म्हणजे मुखानं जप करणारे गोरोबा काका निष्ठावंत वारकरी होते. जेव्हा माती तुडवण्याचं हे काम सुरू झालं, छोटंसं बाळ रांगत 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 गोरोबा काकांच्याकडे आलं. लक्षच नाही, लक्ष फक्त भगवंताच्या नामस्मरणामध्ये, डोळे बंद होते आणि ते बाळ त्यांच्या पायाखाली आलं. बाळ पायाखाली आल्यानंतर तरी स्पर्श जाणवून समजायला पाहिजे होतं, पण जिथं देहभानच नव्हतं तिथं स्पर्शाचा काय विचार आहे. म्हणून अशी अवस्था झाली की ते बाळ त्यांच्या पायाखाली तुडवलं गेलं. रक्ताचा मांसाचा चिखल झाला, सगळी माती लाल लाल झाली. आणि थोड्या वेळानं जेव्हा पत्नी आली, हाक मारायला लागली, बाळा बाळा बाळा, बाळ दिसेना. त्यांना उठवलं, जागं केलं भावावस्थेतून आणि विचारलं, माझं बाळ कुठं आहे? तेही इकडं तिकडं शोधायला लागले, पण बाळ काही सापडेना. आणि मग तिचं लक्ष मातीकडे गेलं तर रक्ताचा आणि मांसाचा चिखल झालेला पाहिला. आईचं अंतःकरण गहिवरून आलं आणि ती बोलायला लागली, अहो काय केलं माझ्या बाळाला तुम्ही तुडवलं?
आणि तुम्हाला पांडुरंगाचं एवढं ध्यान लागलं का माझं लेकरू तुमच्या पायाखाली चिरडलं जात आहे याचं सुद्धा तुम्हाला भान राहिलं नाही. जेव्हा भावावस्थेतून ते बाहेर आले, नक्की काय घडलेलं हे त्यांना माहीत नव्हतं, पण भजनी विक्षेप तेची पै मरण अशा यातना झाल्या आणि ते अतिशय संतापले आणि माझ्या पांडुरंगाच्या नामस्मरणातून तू मला बाहेर काढलंस म्हणून हातात काठी घेऊन तिलाच मारायला निघाले. जेव्हा तिला मारायला आले, ती बोलायला लागली, जर मला स्पर्श कराल तर तुम्हाला तुमच्या पांडुरंगाची शपथ आहे. आणि ऐकल्याबरोबर हातातली काठी टाकून दिली आणि ठरवलं आयुष्यभर हिला स्पर्श करायचा नाही. आता वंश खुंटला. पत्नी अतिशय दुःखित झाली. पित्याकडे जाऊन सांगितलं. तिची एक बहीण होती आणि वडिलांनी तिच्या त्या बहिणीबरोबर गोरोबा काकांचा विवाह करून दिला. ते नको म्हणत होते, पण विवाह झाला. आणि विवाह झाल्यानंतर सासऱ्यांनी सांगितलं, पहिली जशी सांभाळली ना तशीच दुसरी सांभाळा. मग त्यांनी विचार केला, बरं झालं संसाराचा संग सुटला, पहिलीला जसा स्पर्श करत नाही ना दुसरीलाही स्पर्श करायचा नाही. आणि मग दोघींनाही अत्यंत दुःख झालं. गोरोबा काका असे रात्री झोपलेले असताना दोघी जणी जवळ गेल्या, एक एका बाजूला झोपली, दुसरी दुसऱ्या बाजूला झोपली आणि दोघींनी त्यांचे हात आपल्या अंगावर ठेवून घेतले. मध्यरात्र झाली, डोळा उघडला आणि डोळा उघडल्यानंतर त्यांनी पाहिलं की आपले हात आपल्या पत्नीच्या अंगावर आहेत. आणि मग त्यांना वाईट वाटलं की आपण पांडुरंगाची शपथ मोडली, या हाताने पाप केलं झोपेमध्ये. पाप कुणीही जरी केलं तरी त्याला शिक्षा झाली पाहिजे असा त्यांनी विचार केला. माझ्या विठोबाची आज्ञापै मोडिली, शपथ पाळिली नाही दुष्टे. म्हणून एक शस्त्र बांधलं खांबाला आणि आपले दोन्ही हात त्या शस्त्रावर आदळून घेतले आणि दोन्ही हात त्यांनी कापून टाकले. पत्नी आक्रोश करायला लागल्या, पण त्यांना किंचितही दुःख नाही, कारण ज्यानं चूक केली, अपराध केला, त्याला शिक्षा मिळालेली आहे. आता अखंड विठ्ठल नामामध्ये रंगायला लागले. पण दोन्ही हात गेल्यामुळं प्रपंच उघडा पडला. व्यवसाय काय करायचा आता याची चिंता त्यांना नव्हती, पण पांडुरंगाला मात्र होती. म्हणून भगवंतानी रुक्मिणी मातेला बरोबर घेतलं. कुंभाराचं रूप घेऊन परमात्मा पंढरीनाथ गोरा कुंभारांच्याकडे प्रगट झाले. गरुडाला गाढव केलं आणि परमात्मा तिथं प्रगट झाले.
भगवंतानी गोरोबा काकांना नमस्कार करून सांगितलं, पंढरपूरवरून आलोय, चांगली मडकी घडवतो म्हणे मी. कुणी काळी, कुणी गोरी, बुटकी, उंच, चांगली, दुष्ट, सगळी मडकी घडवतो म्हणे मी. अति उत्कृष्ट मडकी घडवतो, लबाडही मडकी घडवतो, सगळ्या प्रकारची मडकी मला घडवता येतात. मग गोरोबा काकांनी सांगितलं, काय घेशील? काही नाही म्हणे, जेवायला दिलं तरी पुष्कळ आहे. आणि परमात्मा रुक्मिणी सहित राहिले आणि राहिल्यानंतर मग कारोबार सुरू झाला, व्यवसाय सुरू झाला. आता देवानं मडकी घडवावी, त्याच्यावर सुंदर सुंदर चिन्ह उमटायची आणि देवाने घडवलेली मडकी कितीही उंचावरून फेकली तरी तुटायची नाहीत. एकदा घेतली की कामच भागलं. मग परगाववरून मागण्या यायला लागल्या आणि गोरोबा काकांचा व्यवसाय अतिशय चांगला चालायला लागला. आणि एकदा ज्ञानोबारायांना वाटलं पंढरपूरकडे जावं. जाता जाता मध्ये गोरोबा काकांकडे थांबले. थांबल्याबरोबर तुळशीचा सुगंध सगळीकडे येतोय हे ज्ञानोबारायांनी ओळखलं आणि मग विचारलं, तुमचे हात तुटलेले आहेत तर तुमचं चालतो कसा प्रपंच? तेव्हा सांगितलं, पंढरपूरचा एक विठू कुंभार आहे, तो करतो म्हणे मला मदत. मग ज्ञानोबाराय म्हणतात, बोलवा त्याला. आता इकडं भगवंताला समजलं की ज्ञानोबाराय आपल्याला बोलवतायत. लगेच रुक्मिणी मातेला सांगितलं, लवकरात लवकर पहिल्या गाडीनं पंढरपूरला निघा, नाहीतर आता चोरी पकडली जाणार आहे. परमात्मा अंतर्धान झाले आणि पंढरपूरला आले. आणि मग ज्ञानोबाराय म्हणतात, कुठे आहे तुमचा विठू कुंभार? पण विठू कुंभार येत नाही असं गोरोबा काकांनी पाहिलं. आणि मग ज्ञानोबारायांनी डोळे बंद केले आणि लक्षात आलं, विठू कुंभार हा साधा सुद्धा नाही, प्रत्यक्ष परब्रह्म असणारा पंढरीनाथ परमात्मा आहे. आणि सांगितलं, काका तुमचं जीवन धन्य झालं, प्रत्यक्ष पंढरीनाथाने तुमच्या घरी वास्तव्य केलेलं आहे, तुमची मडकी विठुरायानं घडवलेली आहे. सर्व अंगावर रोमांच उभे राहिले. आता भगवान पंढरीनाथाचा वियोग सहन होईना, कधी भगवंताला भेटू असं झालं. ज्ञानोबारायांच्या बरोबर भगवान पंढरीनाथाचं दर्शन घ्यायला गोरोबा काका निघाले आणि निघाल्याबरोबर भगवान पंढरीनाथाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये आले. दोन्ही हात नाही आहेत आणि अशा अवस्थेमध्ये भगवान पंढरीनाथाचं दर्शन घेतलं, दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. देवा, माझी एवढी सेवा तू केलीस, माझ्या प्रपंचाचा भार वाहिलास, पण तुझ्या स्वरूपाला मी ओळखू शकलो नाही. भगवंताच्या चरणाला मिठी मारली, दोन्ही डोळे पाणावले, भगवंतानी कृपादृष्टीनं पाहिलं आणि मग नामदेवरायांची भेट झाली. गोरोबा काकांना पाहिल्याबरोबर नामदेवराय म्हणतात, काका जे झालं ते झालं, भगवंतानी तुमच्याकडे मडकी घडवलेली आहे, तुमचं थोर भाग्य.
आता नामदेवरायांना चमत्कार घडवायचा होता, म्हणून नामदेवरायांनी ठरवलं आज कीर्तन होऊ दे म्हणे भगवंताच्या समोर. प्रत्यक्ष ज्ञानोबाराय आहेत, नामदेवराय आहेत, गोरोबा काका आहेत, त्यांच्या पत्न्या आहेत आणि अवघ पंढरपूर आता नामदेवरायांचं कीर्तन ऐकण्यासाठी लोटलेलं आहे. सभा मंडपामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. महाद्वारी नामा कीर्तनी उभा ठेला, मिळाला से मेळा सकळ संता. सगळ्या संतांचा मेळा जमा झालेला आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान सावता, नामयाची कथा ऐकताती. आता कथा नामदेवरायांची ज्ञानोबाराय ऐकतायत, सावता महाराज ऐकतायत, निवृत्तीनाथ ऐकतायत. त्यांना काही ज्ञान कमी होतं म्हणून आले का हो नामदेवरायांकडे? आता कीर्तनकारांमध्ये ही फॅशन निघाली, याचं कीर्तन ऐकायचं नाही, त्याचं कीर्तन ऐकायचं नाही. मी त्याला नाही म्हणत नाही. कीर्तन हे देवाचं असतं, लक्षात घ्या. जो ज्ञान सांगतो, भक्ती सांगतो, वैराग्य सांगतो, तो कितीही साधा असला तरी त्याचं ऐकायला बसलं पाहिजे, लक्षात घ्या. कारण तो देव सांगतो. जो देव सांगतो तो आपल्यासाठी पूजनीयच आहे. हा, पण कीर्तनाच्या नावावर जर नको त्या व्यर्थ संसारातल्या गोष्टी बोलल्या जात असतील, तिथं मात्र आपला वेळ वाया घालवायचा नाही. कारण अमूल्य वेळ आहे आपला, तो फक्त भगवंतासाठी गेला पाहिजे. मग आता नामदेवराय कीर्तन करतायत, श्रेष्ठ भक्त आहेत नामदेवराय, ज्ञानोबाराय ऐकायला बसलेले आहेत. कारण एकमेकाला ज्ञान द्यावं, एकमेकाकडून ज्ञान घ्यावं, ही संतांची भावना असते आणि भक्तीचा आनंद त्याच्यामुळे द्विगुणित होत असतो. म्हणून सगळेजण कीर्तन ऐकायला बसलेत नामदेवरायांचं. आणि जेव्हा कीर्तन सुरू झालं, विठ्ठल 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 नामस्मरण करायला लागले. आणि नामदेवरायांनी सांगितलं, मी नामस्मरण म्हणेन, माझ्या मागं नामस्मरण सगळ्यांनी म्हणायचंय आणि टाळ्या सुद्धा वाजवायच्या आहेत. म्हणून सगळेजण नामस्मरण म्हणायला लागले आणि टाळ्याही वाजवायला लागले. पंढरीनाथा पंढरीनाथा रुक्मिणीकांता रुक्मिणीकांता पंढरीनाथा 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 रुक्मिणीकांता पंढरीनाथा. आता नामस्मरण सुरू झालेलं आहे. नामदेवराय कीर्तनासाठी उभे आहेत आणि सगळेजण टाळ्या वाजवतायत. कीर्तनामध्ये रंग भरलेला आहे. भगवान पंढरीनाथाच्या विग्रहामधून दिव्य असा प्रकाश बाहेर पडायला लागलेला आहे. आणि जेव्हा नामदेवराय सगळ्यांना सांगतायत, पुन्हा पुन्हा सांगतायत, जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत, माझ्या विठुरायाला ऐकू गेल्या पाहिजे. तेव्हा गोरोबा काकांचे नेत्र पाणावले. गोरियाचे नेत्री आले जलबिंदू, मजका गोविंद विसरला, मला का बरं गोविंद विसरला? आज सगळेजण टाळ्या वाजवतायत आणि सगळेजण टाळ्या वाजवत असताना मला मात्र त्या टाळ्या वाजवता येत नाहीये. कागा केशी राजा मोकलिले माते, शरण कोणा ते जाऊ आता? हे केशी राजा, मला का मोकललंस तू? मी आता कुणाला शरण जाऊ? म्हणून गोरोबा काका विनवणी करायला लागले, व्याकुळ चित्तानं प्रार्थना करायला लागले. आणि जेव्हा गोरोबा काकांनी अंतःकरणापासून भगवंताचा धावा सुरू केला, पांडुरंगाची मूर्ती थरथरायला लागली. अवघ्या सभा मंडपामध्ये एक चैतन्य निर्माण झालं. अनाथाचा नाथ दिनाचा कैवारी, पावला झडकरी आपुल्या दासा. आणि गोरोबा काका आता विचार करतात, तोडके मोडके हात असले म्हणून काय झालं, तुटलेल्या हाताने तरी भजन करता येईल, म्हणून मोडके हात घेतले आणि टाळ्या वाजवण्याचा प्रयत्न करायला लागले. नामस्मरणाचा ध्वनी तीव्र व्हायला लागला आणि पंढरपूरमध्ये चमत्कार घडला. नामदेवरायाच्या कीर्तनामध्ये गोरोबा काकांना हात फुटले आणि हात फुटल्याबरोबर अवघी संत मंडळी नामघोष करायला लागली. पंढरीनाथा पंढरीनाथा रुक्मिणी कांता रुक्मिणी कांता विठ्ठल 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 विठ्ठल. जेव्हा नामस्मरणाचा ध्वनी आणखी तीव्र होतोय, भगवंताचं अंतःकरण आणखी भरून येतोय. सकळ संत जनी देखिले नयनी, टाळिया पिटोनी गरजताती, नामा नामा येऊन या चरणासी लागला, हृदयी आलिंगला भक्तराज. जेव्हा गोरोबा काकांना हात फुटले तेव्हा नामदेवरायांना अतिशय आनंद झाला आणि नामदेवरायांनी गोरोबा काकांना हृदयाशी धरलं, कडकडून मिठी मारली. निधडा वैष्णव भक्त म्हणजे आमचे गोरोबा कुंभार म्हणून आनंदाचं वातावरण पसरलं. नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये जर गोरोबा काकांना कर फुटत असतील तर त्या कीर्तनाचं आणि त्या भक्ताचं सामर्थ्य काय वर्णन करावं. विठ्ठल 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 विठ्ठल. बोलिए श्री पंढरीनाथ भगवान की जय. जेव्हा दोन्ही कर पुन्हा फुटले, गोरोबा काकांचे डोळे भरून आले. धावत धावत विठुरायाच्या चरणाजवळ गेले, घट्ट मिठी मारली. नामदेवरायांना नमस्कार करायला लागले. नामदेवा, धन्य आपला महिमा, धन्य आपलं सामर्थ्य, तुमच्या कीर्तनाचा हा महिमा की प्रत्यक्ष मला कर फुटलेले आहे. गोरोबा काकांच्या दोन्ही पत्न्या नामदेवरायांच्या जवळ आल्या, नमस्कार केला आणि सांगितलं, आमचं बाळ मरून गेलं म्हणे. आई म्हणून अंतःकरणाला ज्या वेदना होतात त्या तुमच्या समोर मांडायला म्हणून आलोय, कारण संत हृदय हे अत्यंत करुणाशाली असतं. नामदेवरायांनी सांगितलं, मला मान्य आहे तुम्हाला फार दुःख झालं असेल, माझ्या पंढरीनाथाला एकदा विनंती तरी करून बघा, माझा विठुराया काय चमत्कार करतो ते बघा. आणि मग दोघींनी भगवान पंढरीनाथासमोर पदर पसरला आणि सांगितलं, आमचं बाळ आम्हाला परत द्या. तेव्हा भगवान बोलायला लागले, दोघींनीही एकदा आपल्या बाळाला हाक मारा. आणि मातृहृदय गहिवरून आलं. दोघींनीही हाक मारली, बाळा अरे कुठं लपलास, वेळ झाला, ये बरं. पहिली हाक झाली, बाळ आला नाही. दुसऱ्यांदा हाक मारली, बाळ अरे कुठं बाळा, विठुरायाच्या चरणाजवळ गेला होतास ना, परत ये. तरी बाळ आला नाही. आणि मग पुन्हा तिघी भगवंताला नमस्कार करायला लागल्या. आता विश्वासपूर्वक हाक मारली, बाळा गोजिऱ्या साजिऱ्या कुठं गुंतलायस, ये. आणि जेव्हा हाक आली, रांगत रांगत बाळ सभा मंडपामध्ये प्रगट झालं. लक्षात घ्या. दोघींनी पाहिलं, धावत धावत गेल्या, आपल्या बाळाला उचलून घेतलं, हृदयाशी धरलं. आईचं हृदय आनंदून गेलं. आणि मग त्या बाळाला विठुरायाच्या चरणावर घातलं, नामदेवरायांच्या चरणावर घातलं. कीर्तनात काय काय चमत्कार घडू शकतात याची कलियुगात आलेली ही प्रचिती आहे, लक्षात घ्या. दोघींना अत्यंत आनंद झालेला आहे. गोरोबा काकांना आनंद झालाय, कारण विठुरायाच्या सेवेमध्ये हात नसल्यामुळे जो खंड पडला होता तो आता पडणार नाही.
असं म्हटलंय चरित्रामध्ये की हा प्रसंग 1214ला आषाढी वारीमध्ये घडलेला होता की नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये गोरोबा काकांना हात फुटलेले आहेत. या चरित्र कथेचा महिमा सांगताना म्हणतात, ऐसे भक्त चरित्र ऐकती जे कान, होतसे नाशन महत पापा. हे चरित्र जो कोणी ऐकतो, ज्याचे कान हे चरित्र श्रवण करतात, त्याच्या महत पापाचा नाश होतो. म्हणून संतांचं चरित्र हे दिव्याती दिव्य बनवणारं आहे, लक्षात घ्या. धिक जीवनापासून धन्य जीवनापर्यंत नेणार आहे. करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्धांगी. भगवान सगळं काही करू शकतात, फक्त त्याला म्हणावं लागतं, देवा आम्ही तुझे. त्याला एवढंच लागतं. एकदा आपण म्हणालो ना देवा आम्ही तुझे, तो सगळा भार वहन करायला तयार आहे. फक्त निष्ठावंत अंतःकरणाने म्हणावं लागतं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत श्रेष्ठ नामदेव महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.